जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. मित्रांनो, थोडंसं आज ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि पुढील वातावरणाचा जो आढावा आहे तो आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. तर बघा, 8, 9, 10 आणि 11 या तारखेदरम्यान वातावरण बिघडणार आहे, पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना फारसा तो धाक नाही आहे. सध्या वातावरण कुठं आहे या माहितीसाठी आपण एका साईटच्या माध्यमातून थोडा सॅटेलाईट इमेजेसच्या माध्यमातून तुम्हाला फक्त समजण्याकरिता एवढा सेटअप केलेला आहे. मित्रांनो, बरेच जण आपलं ओरिजिनल मॉडेल्स माहिती करण्यासाठी परेशान आहेत, पण ते या डेस्कटॉपच्या माध्यमातून, ह्या टेलिव्हिजनच्या माध्यमातून ते आपण दाखवू शकत नाही आहे. मात्र तसा हट्टही धरू नका आणि समजून सांगण्यासाठी आपण हा थोडा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, सध्या आपण पुढची परिस्थिती काय आहे ती बघून घेऊया. सध्या पाहतोय आपण की दक्षिण महाराष्ट्र ह्या जी साईड दिसते आपल्याला, या भागामध्ये वातावरण हे सक्रिय असणार आहे. ढगाळलेली परिस्थिती देखील राहणार आहे. कोकण, कर्नाटक या परिसरामध्ये पाऊस हा सक्रिय नेहमी राहील, कारण की या भागामध्ये पुढील आठवडाभर वातावरण हे खराब आहे. या वातावरणाचा यांच्या भागांमध्ये 7 एप्रिलपर्यंतही पडसाद आहेत. 8-9 एप्रिलपर्यंत तमिळनाडू, केरळपर्यंत याचा पडसाद राहतील, ते तुम्ही ग्राफिकच्या माध्यमातून इथे पाहतायत. त्यानंतर ही परिस्थिती थोडी तेलंगणा, छत्तीसगड मार्गे देखील असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 8-9ला परिस्थिती बघा कशी असणार आहे. 8-9च्या वेळेस वातावरण हे गरमीचं मध्यम ढगाळ वातावरणाचं आहे. या भागाची परिस्थिती देखील आपण थोडक्यात अजूनही जाणून घेणार आहोत. आता इथे तुम्हाला जो काही सर्कल दिसतो आहे, दोन डॉट, हे महाराष्ट्राचा नकाशा आहे इथे आणि इथेच ह्या गोंदिया, चंद्रपूर जे काही भाग असतील इथे गर्जना होणं, पाऊस पडणं अशी परिस्थिती पुढील काळामध्ये आपल्याला 9 ते 10च्या पिरियडमध्ये पाहायला मिळेल. या वातावरणाचे जे पडसाद आहेत थोडेफार इकडे नागपूरच्या बाँड्रीलगतच्या भागांना देखील या साईडमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये याच 10-11 तारखेला वातावरण थोडं खराब आहे, पावसाची शक्यता मात्र मोजक्या ठिकाणी असेल. त्यानंतर इकडे चंद्रपूर, नांदेड, थोडंफार यवतमाळचा जो भाग आहे, वाशिमचा परिसर आहे, इथेही मध्यम स्वरूपाचा पाऊस 12 तारखेच्या आसपास होण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर हे वातावरण 2-3 दिवसासाठी असा अंदाज आहे आणि वातावरणाची जी परिस्थिती आहे ही कठीण परिस्थिती पुढील टप्प्यामध्ये वाढण्याचे चान्सेस आहेत, पण तारखा अजून आपण त्याच्या फिक्स करणार नाहीत. ग्राफिकच्या माध्यमातून फक्त आपण एक इमेजेसच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. उद्या यापेक्षाही अजून प्रयत्न मोठा करणार आहोत.
आता जी काही कंडिशन आहे ती अजून आपण थोडंसं समजून घेऊयात. उद्याची कंडिशन जर पाहायचं म्हटलं आपण तर वातावरणाचे जे पडसाद आहेत हे पडसाद कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये ढगाळलेली परिस्थिती होणं, वातावरण खराब होणं, काही भागांमध्ये किरकोळ एखाद दोन खेड्याला पाऊस होणं असे आहे. उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा इगतपुरी वगैरे भागांमध्ये ढगाळ वातावरण होईल. गरमीची लेवल जर प्रचंड असेल तर मित्रांनो झाकून ठेवा, कारण की पहिला जो पाऊस पडलेला आहे त्या पावसाच्या बाष्पामध्ये रूपांतर होणं आणि त्याचे ढग तयार होणं अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे झाकणं वगैरे आपलं जे काम आहे हे किरकोळ स्वरूपाचं करा. आता मोठी घातकी कंडिशन नाही आहे, त्यामुळे येणारी कंडिशन जर मोठी असेल त्याचाही देखील आढावा आपल्याला देण्यात येईल. आता बघा 14 तारखेला सध्या वातावरण जे आहे ते पूर्व भाग या भागामध्ये ढगाळलेली परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. 13 आणि 14 सुद्धा जो काही महाराष्ट्राचा जो भाग आहे या भागामध्ये चंद्रपूर, गोंदिया जो परिसर आहे इथेच पाहायला मिळेल. त्यानंतर 16, 17, 15, 16, 17च्या पिरियडमध्ये सुद्धा वातावरण हे पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भात खराब होईल. पावसाची शक्यता सध्या मॉडेल तिथे व्यक्त करत नाही आहे. कंडिशन अशा आहेत की या भागामध्ये वातावरणासाठी पोषक परिस्थिती निर्माण होईल, पण वातावरण पावसाचं राहील याची शक्यता नाही आहे. त्यानंतर चंद्रपूर, गोंदियाला तुरळक ठिकाणी पाऊस आहे 16, 17ला सुद्धा. परिस्थिती 18 आणि 19ला देखील थोडीफार वाढेल. त्यानंतर 18 आणि 19 तारखेनंतर पावसाचे चान्सेस आहेत महाराष्ट्रामध्ये. विदर्भ, मराठवाडा, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये या पिरियडमध्ये 18, 19, 20च्या पिरियडमध्ये हा पाऊस असणार आहे. हा पाऊस विजांच्या कडकडाट, गारपिटीचा इशारा देणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी, दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आपला जो काम असेल 15, 16 तारखेच्या आणि 17 तारखेच्या अगोदर उरकून घ्यायचं आहे, कारण की पुढची सिस्टम देखील बनण्याच्या मार्गावरती आहे. आणि विशेष करून या पावसाचे जे अपडेट असतील ते आपण असेच ग्राफिकच्या माध्यमातून देणार आहोत. मात्र मॉडेल जे आहे आपलं ओरिजिनल ते आपण दाखवणार नाही आहे. आपण थोड्याशा मात्र अजूनही बोलूयात. बघा 18 आणि 19च्या पिरियडला सिस्टम जी आहे ती बंगालच्या उपसागर तसेच अरबी समुद्रात असलेल्या वातावरणाचा प्रभाव घेऊन येते. आता हा प्रभाव कोणत्या तारखेला कसा घेऊन येईल ते बी देखील पाहूयात. दक्षिण भारतामार्गे बाष्प हे कन्वर्ट होत आहे, कारण की अरबी समुद्रामध्ये वातावरणाचा जो दाब आहे तो बऱ्याचपैकी वाढणार आहे. 1014 एक्स्ट्रा फॉलचं जे सिस्टम जे बनलेलं आहे ते इथे पाहताय तुम्ही अरबी समुद्रामध्ये हाय प्रेशर इथे बनले की LP pressure area इथे दक्षिण भारत कुठेतरी बनतो आणि तिथे ढगांची निर्मिती देखील होत असते. आणखीनही आपण विस्तृत स्वरूपामध्ये पाहूयात. 17 आणि 18च्या पिरियडला कर्नाटकमध्ये जे काही शहरं मोडत आहेत, जसं की शिवमोगा असेल, हुबळीचा काही पूर्वेकडील भाग असेल, इथे या काळामध्ये पाऊस होणार आहे. त्यानंतर परिस्थिती ही 19 किंवा 20 तारखेला या इथे ग्रीन सिग्नल दाखवते याच भागामध्ये डेव्हलप होणार आहे. पण ज्यावेळेस आपण आणखीन मॉडेलला जर आपण कम्पेअर केलं तर इथे ही परिस्थिती दुप्पट दाखवते आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी 16-17च्या अगोदर आणखीन आपल्या पुढच्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी कामे उरकून घ्यायची. 19 किंवा 20 तारखेला राज्यामध्ये पुन्हा गडगडाटी पाऊस सुरू होणार आहे. कारण की पहा तुम्ही 1013 हेक्टापास्कल वाऱ्याच्या दाबाची परिस्थिती निर्माण होते, हाय प्रेशर इथे तयार होते. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये इतकंच. जय शिवराय, धन्यवाद.